नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे ओल्या बोंबलाचं कालवण. ओल्या बोंबलाचं कालवण बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले आहेत ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी घेतले आहेत सहा बोंबील, कापून व स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. वाटण्यासाठी मी घेतले आहेत दोन टोमॅटो, कोथिंबीर, चार हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता मी हे सर्व साहित्य वाटून घेणार आहे. त्याच्यासाठी मी घेतले आहे मिक्सरचे भा भांडे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ॲड करत आहे कापलेले दोन टोमॅटो, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, चार हिरव्या मिरच्या, कोथिंबीर. हे सर्व साहित्य मी मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेलं आहे. आता मी पॅनमध्ये दोन चमचे ऑइल ॲड करत आहे. ऑइल तापल्यानंतर मी ऑइलमध्ये कढीपत्ता ॲड केलेला आहे. त्यानंतर मी त्यात वाटण ॲड करत आहे. दोन ते तीन मिनटं मी मसाल्याला मिक्स करून घेणार आहे. दोन चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा काळी मिरी पावडर. हे सर्व साहित्य मी त्यात ॲड करून मिक्स करून घेत आहे. आता मी मीठ ॲड करत आहे. मीठ ॲड करून झाल्यानंतर ही मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून मी मसाले व्यवस्थित शिजवून घेणार आहे. सर्व मसाले नीट शिजून घेतल्यानंतर मी त्यात चिंचेचं पाणी ॲड करत आहे. चिंचेचं पाणी ॲड करून झाल्यानंतर त्याला मी मिक्स करून घेत आहे. मिक्स करून झाल्यानंतर मी एक ग्लास पाणी ॲड करणार आहे व कालवणाला व सर्व मसाल्यांना शिजवून घेणार आहे. पाच मिनटं उकळी आल्यानंतर मी त्यात बोंबील ॲड करणार आहे. एक एक करून मी सगळे बोंबील कालवणामध्ये ॲड करत आहे.
सर्व बोंबील ॲड करून झाल्यानंतर मी त्यांना अलगद हाताने मिक्स करून घेत आहे. आता पाच मिनटं स्लो गॅसवरती मी बोंबील शिजून घेतलेले आहे. त्यानंतर मी कोथिंबीर ॲड करून सर्विंग प्लेटमध्ये बोंबलाचं कालवण सर्व करून घेणार आहे. तुम्हाला जर मी बनवलेली बोंबलाच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.